नमस्कार, मी मोनिका, Monika's Recipeमध्ये तुमचं सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. आज आपण झटपट flowerchi bhaji कशी बनवायची ते बघणार आहोत. एकदम चटपटीत आणि क्विक रेसिपी आहे. सकाळच्या गडबडीत तुम्ही डब्यासाठी बनवू शकता, मुलांना डब्याला देऊ शकता, नवऱ्याच्या डब्यासाठी पटकन होणारी रेसिपी आहे. अजिबात टाईम नाही लागत. एक 10 मिनिटाच्या आत ही रेसिपी तयार होते जर तुम्ही प्रिपरेशन आधीच तयार करून ठेवलं तर. मटर सोलून ठेवायचे, flowerchi bhaji निवडून ठेवायची, कणिक भिजवून ठेवायची आणि लगेच भाजी तयार करायला घ्यायची. मोजके मसाले आणि मोजक्या साहित्यात बनणारी भाजी आहे. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. इथे बघा, एक फ्लावरचा गड्डा मी असा हे करून घेतला आहे, निवडून छोटे छोटे तुकडे करून घेतलेत त्याचे. आणि हे छान आपल्याला आता हे गरम पाण्यात भिजत टाकलेत. मी गरम पाणी करून घेतलं, त्यामध्ये नमक टाकलं आणि त्याच्यामध्ये एक 2-3 मिनटं ते झाकून ठेवलं साईडला. आणि त्यानंतर बघा कढई तापायला ठेवलेली आहे. कढई गरम झाली की त्यामध्ये 1-1.5 चमचा तेल घालायचं आहे. तेल छान गरम होऊ द्यायचं. त्यानंतर अर्धा चमचा जिरं घालायचं आहे. जिरं छान तडतडलं की नंतर लगेचच एक टोमॅटो कापून घेतलेला आहे, चिरून घेतलेला आहे छोट्या छोट्या साईजमध्ये, तो घालायचा आहे. आणि लगेच इथे बघा मटर घातलेत. मटर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. इथं मी एक छोटं बाउल भर असं घेतलेलं आहे आणि हे टोमॅटोबरोबर दोन्ही पण आपल्याला छान परतून घ्यायचं आहे. मटर ओले आहेत, शेंगा सोललेले मटर आहेत, त्याच्यामुळे ते पटकन शिजले जातात. जर तुम्ही असे फ्रोझनवाले घेत असाल तर थोडेसे बॉईल करून घ्यायचे आहेत. इथे बघा आपले टोमॅटो आणि मटर छान फ्राय करून झालेले आहे. इथे पाव चमचा हळद घालते मी, 1 चमचा लाल तिखट, अर्धा चमचा धनिया पावडर आणि अर्धा चमचा किचन किंग मसाला घालायचा आहे. आणि हे सर्व मसाले आपल्याला व्यवस्थित फ्राय करून घ्यायचे आहेत. मसाले फ्राय करताना गॅस कमी ठेवायचा आहे, हे मसाले जळायला नको आपले. आता बघा मसाले आपले छान परतून झालेत, साईडने मस्त तेल सुटलेलं आहे याला. आणि आता आपण याच्यामध्ये जो फ्लावर आपण गरम पाण्यात टाकला होता तो काढून घेऊया. जर फ्लावरचा खूप वास येत असेल तर तुम्ही थोडंसं उकळून घ्या त्याला, म्हणजे त्याचा वास निघून जाईल. याचा जास्त वास येत नव्हता म्हणून मी गरम पाण्यात एक 2-3 मिनटं झाकून ठेवलं होतं नमक टाकून. आता इथे बघा फ्लावर ॲड केल्यानंतर चवीपुरतं मीठ ॲड केलेलं आहे आणि ते छान आपल्याला एक 2-3 मिनटं व्यवस्थित फुल गॅसवरतीच आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. छान मस्त आपल्याला हे हलवून एकदम सगळीकडे मसाला लागेल असं परतून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर झाकण ठेवून एक 2-3 मिनटं याला वाफ काढून घ्यायची आहे. हे गरम पाण्यात टाकल्यामुळे पटकन शिजली जाते. तुम्ही जर उकळून घेतली तर ती अजून पटकन शिजेल. तर इथे बघा आपली भाजी आता व्यवस्थित तयार झालेली आहे, शिजली गेलेली आहे आणि आता आपली भाजी रेडी आहे डब्यासाठी देण्यासाठी किंवा संध्याकाळी तुम्ही जेवणाबरोबर बनवू शकता. थोडीशी कोथिंबीर घालायची आणि बस. याच्यात तुम्हाला हवं असेल तर फोडणीमध्ये तुम्ही थोडंसं आलं लसूणची पेस्ट पण ॲड करू शकता. इथे मी नाही केली आहे, पण तुम्हाला जर वाटत असेल टाकावं तर टाकू शकता. आणि इथे बघा आपली मस्त chamchamit flowerchi bhaji रेडी झालेली आहे.
खूप छान लागते चवीला, नक्की ट्राय करून बघा. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया असंच एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद, बाय बाय.